LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयासाठी सोन्याळ येथील महिलांनी हुन्नूर बिरोबाकडे 25 किलोमीटर पायी चालत जाऊन घातले साकडं. विकासपुत्र म्हणून काही वर्षात ओळख निर्माण केलेले आमदार गोपीचंद पडळकर जत विधानसभा मतदारसंघातील विकासासाठी गेल्या 2 वर्षांपासून कोट्यवधी रुपयांचा निधी दिलाय. अनेक मोठे प्रोजेक्ट जत तालुक्यात आणत आहेत. त्यातून तालुक्याच्या विकासासाठी निश्चितच हातभार लागत आहे. म्हणूनच जत तालुक्यातील सोन्याळ भागातील लोक गोपीचंद आता विधानसभा निवडणुकीत आमदार व्हावेत यासाठी सोन्याळच्या विठुराया आणि हुन्नूरचे बिरोबाकडे साकडे घालत आहेत. यासाठी सोन्याळ येथील काही महिला आणि त्यांचे कट्टर समर्थकांनी सोन्याळ ते हुन्नूर असा सजवलेल्या बैलगाडी आणि त्याच्या पुढे पायी चालत साकडे घालण्यासाठी निघाले आहेत. जत विधानसभा मतदारसंघातून भाजपातर्फे गोपीचंद पडळकर निवडणूक रिंगणात आहेत. त्यांनी तसा मतदारसंघात सभा, बैठका, संवाद आणि गाठीभेटीचा सपाटा लावलाय. तालुक्यातून त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. जत मतदारसंघातील विकासपुत्र, तरुण व नवीन चेहरा असल्याने त्यांच्या उमेदवारीची मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. गावागावातील कार्यकर्त्यांनी त्यांच्या विजयासाठी देवाकडे मागणे साकडं घातलंय. त्यांच्या कार्यकर्त्यांनी पडळकर यांचे काम घराघरात पोहोचवत आहेत. आपला माणूस विजयी होण्यासाठी कार्यकर्ते जीवाचं रान करत आहेत. सोन्याळ तालुका जत येथील अशाच काही महिलांनी आज आपला नेता विजयी व्हावा याकरिता देवाकडे साकडे घालण्यासाठी सोन्याळ विठुराया मंदिर ते हुन्नूर येथील बिरोबाकडे 25 किलोमीटर पायी चालत बिरोबाच्या नावाने चांग भलं करीत निघालेत. त्या बिरोबाकडे विजयासाठी साकडे घालणार आहेत. यामुळे हे दृश्य लोकांचं लक्ष वेधून घेत आहे. यावेळी सोमनिंग बसवंत पुजारी बोलताना म्हणाले, आमदार गोपीचंद पडळकर म्हणजे सर्वसामान्य जनतेचा आमदार केव्हाही उपलब्ध आहे आणि जत मतदारसंघात झपाट्याने विकास करीत आहेत. मतदारसंघात विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी दिल्यानेच येथील जनता पडळकर यांच्यासोबत असून विधानसभा निवडणुकीत त्यांचा प्रचंड मतांनी विजयी व्हाव्यात ही येथील जनतेची इच्छा आहे, असे त्यांनी सांगितले.
ಯಾವ್ರವ್ರಿ?
ಸೋನ್ಯಾಳದವ್ರಿ.
ಎಲ್ಲಿ ಹೊಂಟ್ರಿ?
ಹುನ್ನೂರ್ಕ್ ಹೊಂಟಿದೇವ್ರಿ.
ಎದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಹೊಂಟ್ರಿ?
ಗೋಪಿಚಂದ ಪಡವಲ್ಕರ್ ಬರೋ ಸಲಿಂದ ಹೊಂಟಿದೇವ್ರಿ ನಾವು.
ಗೋಪಿಚಂದ್ ನಿಮಗೆ ಏನ್ ಮಾಡ್ಯಾನ್ರಿ ಆಟ ಇದು ದೇವ್ರ ಮಾಡ್ಲಾಕ್ರಿ?
ಹ್ಞೂ, ರೊಕ್ಕ ಬಿಟ್ಟಾರ್ರಿ.
ಎಷ್ಟ್ ಬಿಟ್ಟಾರ್ರಿ?
ಅನುಕೂಲ ಮಾಡ್ಯಾರ್ರಿ.
7,500 ಬಿಟ್ಟಾರ್ರಿ?
ಹಾ, 7,500 ಬಿಟ್ಟಾರ.
ಮತ್ತ ಏನ 2100 ಒಂದ್ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಬಿಡ್ತೀನಿ ಅಂದಾರತ್ತಲ್ರಿ?
ಇನ್ನು ಬಿಡ್ತಾರತ್ರಿ ಆರ್ಸಿ ಬಂದ್ರ.
ಹಾ, 100% ಆರ್ಸಿ ಬರೋದು ವಿಶ್ವಾಸ ಐತಲ್ರಿ?
ಹಾ, ಗ್ಯಾರಂಟಿ ರೀ.
ಈಗ ಹುನೂರ್ಕ ಹೋಗಿ ಎಷ್ಟೊತ್ತಿಗೆ ಬರೋರ್ರಿ ಹೊಳ್ಳಿ?
ಸಂಜೆಗ್ ಬರ್ತೇವ್ರಿ.
ಸಂಜೆಗ್ ಬರ್ತೀರಿ. ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಾಡೋದ್ರಿ ನಂಗ ಜೀಪಿ ಹೋಗೋರ್ದ್ರಿ?
ಪಾದಯಾತ್ರಾ ಮಾಡೋರ್ದೇವ್ರಿ.
ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಾಡೋರ.
ಹಾ ಹಾ.
ಆಯ್ತ್ ಆಯ್ತು, ಹೋಗಿ ಬರ್ರಿ, ಹೋಗಿ ಬರ್ರಿ.
ಸೋನ್ಯಾಳ.
ಎಲ್ಲಿ ಹೊಂಟಿದ್ದಿ?
ನೂರ್.
ನಿನ್ ಹೆಸರೇನು?
ಶಿವಾನಂದ್.
ಪೂರ್ಣ ಹೆಸರು ಹೇಳು.
ಶಿವಾನಂದ್ ವಿಠಲ್ ಪೂಜೆ.
ಎದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಹೊಂಟಿದ್ ಹುನ್ನೂರ್ಕ?
ಗೋಪಿಚಂದ್ ಗೆದ್ದು ಬರ್ಸಲ.
ಗೋಪಿಚಂದ್ ಗೆದ್ದು ಬರೋ ಸಲುವಾಗಿ. ಯಾರ ಹೊಂಟ್ರಿ?
ಎಲ್ಲರ್ಕು.
ಎಷ್ಟ್ ಮಂದಿ ಹೊಂಟ್ರಿ?
ತಾತ್ಯ ನಾ ಹೊಂಟಿ.
ಎತ್ತಿನ ಗಾಡಿನ ತೊಗೊಂಡ್ ಹೊಂಟ್ರಿ ಏನು?
ಹ್ಞೂ.
ಹಾ, ಸೈಕಲ್ ತೊಗೊಂಡ್ ಹೊಂಟಿದಿ?
ಹ್ಞೂ.
ಅವ್ರ ಎತ್ತಿನ ಗಾಡಿ ಮ್ಯಾಗ ಸೈಕಲ್ ಮ್ಯಾಗ.
ಅವ್ರ ಎತ್ತಿನ ಗಾಡಿ ಮೇಲೆ, ನಾ ಸೈಕಲ್ ಮೇಲೆ.
ಹಾಂ, ಹೋಗಿ ಬರ್ರಿ, ಹೋಗಿ ಬರ್ರಿ.
ಹಾಂ.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.